जागतिक marathi अकादमीतर्फे पणजी गोवा येथे नऊ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शोध marathi मनाचा हे जागतिक संमेलन आयोजित करण्यात आलं असून या संमेलनात जागतिक marathi भूषण पुरस्कार गोव्यातील ज्येष्ठ उद्योजक अनिल खवटे यांना तर दिग्दर्शक व अभिनेते महेश मांजरेकर यांना marathi जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे यांनी दिली आहे.
जागतिक marathi अकादमीचे एकविसावे शोध marathi मनाचा हे संमेलन नऊ, दहा, अकरा जानेवारी वीसशे सव्वीस रोजी कला अकादमी गोवा, पणजी गोवा येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या संमेलनाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ वैज्ञानिक पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर साहेब यांनी स्वीकारले असून संमेलनाचे स्वागताध्यक्ष गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आहेत आणि या संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार आहेत. दरवर्षी या संमेलनात दिला जाणारा जो पुरस्कार असतो जागतिक marathi भूषण, हा पुरस्कार गोव्याचे उद्योगपती आणि सामाजिक कार्यकर्ते अनिल खवटे यांना प्रदान करण्यात येणार आहे. तर दुसरा जो marathi कला जीवन गौरव पुरस्कार असतो तो ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक, निर्माते, कलाकार महेश मांजरेकर यांना प्रदान करण्यात येणार आहे. या संमेलनात अनेक परदेशी लोक, वेगवेगळ्या क्षेत्रातले, वेगवेगळ्या देशातले आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक सहभागी होणार आहेत. अशा संमेलनाचे ऐकणारे हे तरुण जास्त असावेत आणि बोलणारे वेगवेगळ्या क्षेत्रातले ज्येष्ठ असावेत, हा आमचा उद्देश आहे. कारण सगळ्या जातींना आरक्षण भेटलं तरी नव्वद टक्के मुलांना नोकऱ्या मिळणार नाही, त्यांना आपले जगण्याचे पर्याय स्वतः शोधावे लागतील. हा मुख्य संमेलनाचा उद्देश आहे. आणि त्या त्या वर्षी निर्माण होणाऱ्या ज्या समस्या असतात, आता यावर्षी जसं ए आयची समस्या आहे, बँकिंगची आहे, तो विषय या संमेलनात आहे. कलाविषयक स आहे, विज्ञानविषयक आहे, उद्योगपती आहेत त्यांच्या मुलाखती आहेत, परदेशातले लोक आहेत ते वेगवेगळ्या देशातली आज सध्याची राजकीय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, त्या ठिकाणी कोणकोणते जॉब उपलब्ध आहेत या संदर्भात माहिती देते ते. आणि म्हणून या संमेलनात जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी व्हावे अशी जागतिक marathi अकादमीतर्फे मी, आमचे मित्र महेश म्हात्रे आणि गौरव लोकांना विनंती करतो.